WC इतिहासातील सर्वात यशस्वी वेगवान गोलंदाज पॅट कमिन्सनं मोडला जसप्रीत Bumrah चा मोठा रेकॉर्ड. तर तो कोणता रेकॉर्ड आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ICC world taste चॅम्पियनशिपच्या इतिहासात सर्वाधिक 5 विकेट हॉल घेणाऱ्या वेगवान गोलंदाजाच्या यादीत आता pat Cummins अव्वल स्थानावर पोहोचला आहे. त्याने याबाबतीत जसप्रीत Bumrah ला मागे टाकला आहे. या यादीत कॅगिसो रबाडा, जोश हॅझलवूड आणि टीम साउथी यासारख्या गोलंदाजांचा देखील समावेश आहे. आता pat Cummins हा जगातील कसोटी चॅम्पियनशिपच्या इतिहासात सर्वाधिक वेळा 5 बळी घेणारा वेगवान गोलंदाज ठरला आहे. ॲडलेडमध्ये त्यानं नवव्यांदा ही कामगिरी केली. तर जसप्रीत बुमराह हा दुसरा सर्वाधिक 5 विकेट हॉल घेणारा वेगवान गोलंदाज आहे. त्यानं आतापर्यंत 8 वेळा ही कामगिरी केली. तो एवढे दिवस या यादीत पहिल्या क्रमांकावर होता. या यादीत दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कॅगिसो रबाडा तिसऱ्या क्रमांकावर, त्यानं 5हून किंवा अधिक विकेट्स घेतल्या आहेत. तर 2021 वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकणारा न्यूझीलंडचा भाग असलेला टीम साउथीने या स्पर्धेच्या इतिहासात 6 वेळा एका डावात 5 विकेट्स घेतले आहेत. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ॲडलेड कसोटीच्या दुसऱ्या डावात पॅट कमिन्सनं 5 विकेट घेतल्या. त्यानं 14 षटकात 57 धावा देत भारताचा अर्धा संघ तंबूत धाडला. या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाने 10 गडी राखून दमदार विजय मिळवला आहे.